भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी तसेच सर्व बौद्ध धर्मीय बांधव यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. बौद्धगया मंदिर अधिनियम 1949 रद्द करावा आणि महाबोधी महाविहाराचं संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध समाजास देण्याची विनंती महाराष्ट्र राज्य शासनानं विहार प्रशासन व केंद्र सरकारला द्या, या मागणीसाठी बौद्ध महासभेतर्फे नाशकात मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात आला. या प्रसंगी बहुजन वंचित आघाडीचे महानगर प्रमुख अविनाश शिंदे, महासचिव संजय साबळे, वामनराव गायकवाड, भारतीय बौद्ध महासभा महानगर प्रमुख उदास चावदास भालेराव, सनीजी नंदू जाधव, संजयजी साबळे व विविध मंडळाचे पदाधिकारी या शिष्टमंडळाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं. महाराष्ट्र देशभरातील बौद्ध समाजाला विहार राज्यातील पवित्र बुद्धगया महाबोधी महाविहार हे आस्थांचे व श्रद्धेय स्थान आहे. परंतु सध्या अस्तित्वात असलेला बोधिगया मंदिर नियम 1949 हा कायदा भारतीय संविधानातील अनुच्छेदित 13, 25 आणि 26मध्ये दिलेल्या धार्मिक स्वातंत्र्य, संस्थात्मक व्यवस्थापनाच्या मूलभूत अधिकाराचं सरळ सरळ उल्लंघन करतो. महाबोधी महाविहार हे केवळ बौद्ध समाजाचे धार्मिक व ऐतिहासिक वारसा संस्था नसून ते संपूर्ण जगातील बौद्ध श्रद्धास्थान आहे. असं असतानाही बौद्ध समाजाच्या व त्यांच्या स्वतःच्या धर्माचं पूर्ण व्यवस्थापन करण्याचा हक्क नाकारला जातो. ही बाब अत्यंत अन्यायकारक असल्याचं बौद्ध समाजातील या ठिकाणी नाराजी व्यक्त केली. याकरिता बौद्धांना त्यांचं हक्काचं स्थान मिळावं, बौद्धगया बुद्धविहार ताब्यात द्यावे याकरिता मोठ्या प्रमाणात मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. वंचित बहुजन महिला आघाडी नाशिक जिल्हा उर्मिलाताई गायकवाड, जिल्हा अध्यक्ष VBA Pratibha Panpatil, महासचिव सविता पवार, संपर्क प्रमुख VBA Sarla Dive, शहर प्रमुख शहर सचिव वंदना निकम, अंकिता वाघुळे, उषा पगारे. प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून बौद्धांच्या ताब्यात बुद्धविहार, महाबोधी विहार मिळावे याकरिता मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांना त्रिवार वंदन करते. इथं जमलेले सर्व उपासक उपासिकांना विनंती आहे की किती वर्ष झाले, आज 50 वर्ष होऊन गेले की मूर्ती आंदोलन करताना कोणीच आंदोलन करत नाही आणि तिथं आपल्या ताब्यात येत नाही. तिथं अंधश्रद्धा फैलवली सगळी. तिथं शंकराची मूर्ती बसवली आणि शंकराची मूर्ती बसवून गणपतीची मूर्ती बसवली. ज्या ठिकाणी बाबा भगवान बुद्धांनी ध्यान केलं उघड्या डोळ्यावर, त्याच्या बाजूला मग आपल्या अंधश्रद्धेतले लोक तिथं जातात आणि तिथं पाया पडतात. आपल्या लोकांना माहिती नाही की भगवान बुद्धाशिवाय कोणाला कोणताच देव नाही आपल्या कामात, पण त्यांना माहिती नाही की हे खरंच काय आहे म्हणून. आणि ते काय म्हणतात, जरी तुमची कोंबडी असेल तरी सोन्याचा अंडा आमच्या घरी देते, आम्ही बुद्ध विहार आमच्या ताब्यात ठेवतो. अशी विनंती करते, बुद्धविहार आमच्या ताब्यात यावं. बुद्धविहार आमच्या हक्काचं नाही, कोणाच्या बापाचं. बुद्धविहार आमच्या हक्काचं नाही.
मुक्त करण्यात यावा असं आम्ही नाशिक जिल्ह्याच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे. 1949चा जो कायदा आलेला आहे तो रद्द झाला पाहिजे आणि तिथल्या जे बुद्धविहार आहे हे आंतरराष्ट्रीय बौद्धांच्या माध्यमातून त्यांच्या अंडरमध्ये देण्यात यावा अशी वंचित बहुजन आघाडी तशी भारतीय बौद्ध महासभेची आज जी मागणी होती, या मागणीसाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिसला मोठ्या संख्येने आज तिथे उपस्थित राहिलेलो आहे. आमची जी मागणी आहे आज आम्ही कलेक्टर ऑफिसला कलेक्टर साहेबांना ती पोहोचवलेली आहे आणि आम्हाला आशा आहे का हे सरकार, हे झोपलेलं सरकार, या सरकारचा आम्ही आज या सगळ्या गोष्टीमधून ज्यावेळेस निषेध पण करतो आणि आज आम्ही जे निवेदन दिले त्याच्या माध्यमातून आम्हाला या सरकारकडून एकच मागणी आहे का आमचं जे निवेदनाच्या माध्यमातून आम्ही ज्या ज्या मागणी आम्ही तिथं आज त्यांना दिलेल्या आहे त्या सगळ्या आमच्या पूर्ण झाल्या पाहिजे आणि जे बुद्धविहार आहे ते मुक्त.
डोले, राजनगर, महाप्रजापती महिला संघ.
हा बोला ना,
या सगळ्या गोष्टीला म्हटलं तर सरकारच कारणीभूत आहे.
आम्ही इथंच आहे बाईट.
अख्खा भारत देश पिंजून ठेवला यांनी. अख्खा भारत देश सरकारने पिंजून ठेवलेला आहे अंधश्रद्धेनं. आता सरकारला भीती वाटू राहिली की बाबासाहेबाचं स्वप्न जर पूर्ण झालं, बाबासाहेबाचं स्वप्न असं आहे की भारत बुद्धमय करायचं, यांना सगळ्यांना बौद्ध धर्म चांगला वाटू राहिला म्हणून सगळ्यांना वाटू राहिलं की भारत बुद्धमय व्हायची, यांना भीती वाटू राहिली. उद्या भारत बुद्धमय झाला तर यांच्या पोटा पाण्याचं कसं होईल, म्हणून ह्यांना सगळ्या अंधश्रद्धेनं भारत पिंजून ठेवलेला आहे. तर हे आम्ही तुमचं स्वप्न कधी पूर्ण देणार नाही, तर अशी माझी सरकारला विनंती आहे आणि त्यांना तिकडे आमच्या बुद्धगयाला दक्षता घ्यावी.
प्रजापती महिला संघातर्फे बोलते. आज आमचं निवेदन असं आहे की आम्हाला महाबोधी विहार हे मुक्ती आंदोलन हा लढा 1949 पासून चालू आहे, हा रद्द झाला पाहिजे आणि नवीन महाबोधी विहार आम्हाला आमच्या ताब्यात मिळालंच पाहिजे, म्हणून आम्ही हा नाशिकच्या न्यायालयामध्ये आलेलो आहोत.
कलेक्टर.
सर्व कलेक्टर ऑफिस इथे आलेलो आहोत आणि आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. महाबोधी विहार हे मुक्ती आंदोलन झालंच पाहिजे. महाबोधी मुक्ती.
आज वंचित बहुजन आघाडी तसंच भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आज पूर्ण भारतामध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये आणि तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने आज महाबोधी.